हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण Combine पूर्वपरीक्षा analysis जे आहे ते सगळ्या विषयाचं ऑलमोस्ट कंप्लीट केलं आहे. आपल्या DREAM MPSC चॅनलवर प्लेलिस्ट आहे आणि त्यामध्ये Combineच्या सर्व विषयाचं करंट सोडून सगळ्या विषयाचं मी analysis करून तुम्हाला दिलेलं आहे, तर ते सगळे व्हिडिओज तुम्ही पाहू शकता. सायन्सचंसुद्धा आपण analysis केलेलं आहे. आता कमेंट होती की नेक्स्ट काय असायला पाहिजे, म्हणजे analysis तर झालं, पुढे काय? Analysis ही एक फक्त स्टेप आहे, हे म्हणजे काय आपल्याला पूर्ण Combine नाही आहे, याच्या पुढे काय करायचं आहे तर ते तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि आवडत असतील हे व्हिडिओज तर लाईकसुद्धा करा आणि तुमचा फीडबॅकसुद्धा द्यायला विसरू नका. त्याचसोबत आपण paid WhatsApp group चालू केलेला आहे Combine पूर्व परीक्षेसाठी, जिथे तुम्हाला डेलीचे टार्गेट्स मिळतील, त्याचसोबत काही महत्त्वाच्या नोट्स मिळतील. सगळ्या नोट्स मी देणार नाही, कारण मी तुम्हाला पुस्तकं सांगतेत काय वाचायचे आहेत. काही महत्त्वाच्या नोट्स तुम्हाला मिळतील किंवा त्याचसोबत तुम्हाला डेलीचे टार्गेट आणि काय करायचं आहे ते तुम्हाला तिथे वेळोवेळी सांगितलं जाईल. त्याचसोबत एक चार्ट मिळेल, ज्या चार्टच्या तुम्ही झेरॉक्स काढून घ्यायच्या आहेत, प्रिंट काढून, आणि त्यावरती तुमचा डेलीचा तुमचा जो काही प्रोग्रेस आहे तो तुम्हाला तिथे ट्रॅक करायचा आहे, जेणेकरून तुम्ही आज काय स्किप केलं आणि त्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. सो या ग्रुपमध्ये जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही होऊ शकता. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळे डिटेल्स असतील त्या ग्रुपमध्ये जॉईन होण्याचे, तुम्ही त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकता व्हॉट्सॲपच्या. सध्या व्हॉट्सॲपवरच आहे, आपण टेलिग्रामवर चालू केलेला नाही आहे. ओके, सो हा होता ग्रुपच्या बाबतीत. आत्ता आपण चालू करूया की आफ्टर analysis आपल्याला काय करायला पाहिजे. आता Combine ही पूर्वपरीक्षा आहे, एक लक्षात घ्या, आपण analysis केलं आहे. आता सगळे सब्जेक्ट आहेत आपल्याकडे, सगळ्या सब्जेक्टचे महत्त्वाचे पॉईंट आहेत आपल्याकडे की काय काय पेपरमध्ये आलं होतं, काय काय पेपर सेटर विचारतोय, कशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. ओके, आता समजा आपण analysis केलेलं आहे, आपण सायन्सबद्दलच बोलूया. सायन्सचे तुम्हाला आता PYQ वरून कळलेलं आहे की नेमके टॉपिक कोणते करायचे आहेत. ओके, आता टॉपिक कळले, नेक्स्ट आपल्याला जायचं आहे आपल्या कंटेंटकडे. आता कंटेंट मग तुम्ही काय ठरवताय, तुम्हाला मी सांगितलेलं आहे की ॲटलिस्ट तुम्हाला 7वी ते 10वी किंवा ॲटलिस्ट 8वी ते 10वीचे state board, okay, state board हे जे बुक आहेत ते पूर्ण करायचे आहेत. प्लस याच्यामध्ये 11वी आणि 12वीचं ॲटलिस्ट तुम्हाला बायोलॉजी, कोणतं बायोलॉजी करायचं आहे, प्लस तुम्हाला भस्के सरांचं बुक करायचं आहे. आता एक लक्षात घ्या, हे करायचं आहे, हे करायचं आहे, हे करायचं आहे, टोटल पेज मोजा किती होतात, राहतील लक्षात? कोणाच्याच नाही राहणार. ओके, वेळ आपल्याकडे किती आहे आपल्या Combineसाठी? जूनपर्यंत. मग या 4 ते 5 महिन्यात एवढं सगळं जर का मला करायचं असेल तर मला काय करायचं हे सांगणारा आपल्याजवळ गाईड आहे आता, है ना. काय काय वाचायचं आहे हे तुम्हाला याच्यामधून कळलं. मग तुम्ही आता एक काम करायचं आहे, यामधले जे जे पॉईंट तुम्हाला रिपीट दिसतात ॲटलिस्ट 2 किंवा 3 परीक्षेमध्ये, जर एकाच वर्षी आला असेल तो सोडून द्यायचा. पण समजा मानवी डोळ्यावर 2 वर्ष प्रश्न दिसला ना, हा मला करायचा आहे. अणुवरती 2 वेळा प्रश्न दिसला ना, हा टॉपिक मला करायचा आहे. धातूवरती प्रश्न दिसतोय परत परत, हा मला करायचा आहे. विद्युतवरती दिसतोय, क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमलवरती दिसतोय, रोगांवरती दिसतोय. मग ज्या ज्या गोष्टीवरती मला प्रश्न दिसत आहेत हे हे पॉईंट तुम्ही आपल्या एका पेजवर लिहून काढा. ते पेज तुम्ही जेव्हा सायन्सचा अभ्यास कराल तेव्हा तुमच्या सोबत ठेवा. आणि मग आता तुम्ही 7वीच्या पुस्तकातला समजा एक टॉपिक वाचलेला आहे विद्युत. ओके, एक एक्झाम्पल देते मी. विद्युत हा टॉपिक तुम्ही 7वीतला वाचला, लगेच 8वीतला वाचा, 9वीतला वाचा, 10वीतला वाचा. त्याचनंतर 11वी 12वी जर तुम्हाला जमत नसेल तर स्किप करा, ॲटलिस्ट 10वीपर्यंत जा. मग हा विद्युत टॉपिक तुम्ही वाचला, परत या PYQवरती आपल्याकडे लिहून आहे विद्युत टॉपिक कोणत्या वर्षी आला होता, हां 17मध्ये आला होता. लगेच काय करायचं, 17चा पेपर काढायचा. मग कितवा प्रश्न आहे, 71 पासून विज्ञान चालू झालंय, मग 71वर जायचं, प्रश्न क्रमांक 71 विद्युत चालू झाला. कितवा प्रश्न आहे आपला विद्युतच्या प्रवाहावरती, 1 2 3 4 5 6 7वा. मग 1 2 3 4 5 6 आणि हे इथेच आहे 7, 6वा प्रश्न आहे. ओके, लगेच आपल्याला इथे विद्युत प्रवाहावरती प्रश्न दिसतोय. आता तुम्ही कितवी कितवीचं पुस्तक वाचलंय, ॲटलिस्ट मी पकडते 8वी 9वी आणि 10वी, 3 वर्षाचं पुस्तक तुम्ही वाचलंय. हा प्रश्न सुटतोय का? हा 11वीच्या पुस्तकातला प्रश्न आहे तसं पाहिलं तर हा प्रश्न 11वीच्या स्टेट बोर्डमध्ये आहे. सो जर हा प्रश्न तुमचा 10वीपर्यंतचा वाचून सुटत नसेल मग गुगल करायचं. मग काय करायचं, गुगल करायचं. लगेच याच्यासाठी एक नोट्स बनवा, तिथे तुम्ही याच्याबद्दल लिहून काढा. कारण आपण तीनही पुस्तकं वाचून जर आपल्याला इतका हॉट टॉपिक आपला मिळत नसेल तर मग आपल्याला गुगलची मदत घ्यावी लागेल. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर 11वी 12वीचे पुस्तकं तुम्हाला वाचावे लागतील. किंवा आता माझ्याकडे भस्के सरांचं हे आहे जुनं पुस्तक. ओके, हे पुस्तक आहे जुनं, याच्यामध्ये फिजिक्स केमिस्ट्री बायो एकत्र आहे, त्याच्यामुळे याच्यापेक्षाही जास्त अपडेटेड इन्फॉर्मेशन असणारं पुस्तक आलेलं आहे. जे 2 पुस्तकं आहेत, एकामध्ये पूर्ण बायोलॉजी आहे आणि एकामध्ये पूर्ण फिजिक्स केमिस्ट्री एकत्र आहे. सो तुम्ही ते पुस्तक घ्या, मग तुम्ही ठरवा की मला हे 8वी 9वी 10वी आणि 11वी 12वीचं पुस्तक वाचून समजणार नाही किंवा इतकं वाचणं होणार नाही, मी आर्ट बॅकग्राऊंडचा आहे, पण ज्यांचं सायन्स बॅकग्राऊंड आहे त्यांनी नक्की वाचा आणि शक्य असल्यास इंग्रजीतच वाचा. ओके, इंग्रजीत वाचा, त्याचा फायदा होईल. काल आपण ते पाहिलं सुद्धा, हे इथेच दिसतोय ब्रायोफायटा जिम्नोस्पर्म असे इंग्लिशमधले नावं येतात. इकडे नेचे दिलं त्यांना मराठीत आणि इकडे आपल्याला इंग्रजीतले नावं दिलेत पर्यायामध्ये, म्हणजे तुम्हाला पर्याय येत असताना कन्फ्यूज करायचं आहे. प्रश्न तर तुम्हाला समजला पण उत्तर काढू देत नाही आहेत, अशी सिच्युएशन होत आहे. मग त्याच्यामुळे आपल्याला इंग्रजीतले पुस्तकं वाचणं बेटर राहतील. ओके, मी दोन स्ट्रॅटेजी देते तुम्हाला. जे समजा मराठी बॅकग्राऊंडचे आहेत, ज्यांना सायन्स जमत नाही, त्यांनी ॲटलिस्ट मग सातवीचं आठवीचं पुस्तक सोपं असतं, नववीचं पुस्तक सोपं असतं, दहावीचं पुस्तक सोपं असतं, इतकं करा. त्याच्यानंतर भस्के सरांचं पुस्तक करा. सोबत टॉपिक वाईज इकडे येऊन PYQ करावे लागतील. हे जे बनवलं आहे हे काय असंच नाही आहे, हे मी किती अभ्यास केला आणि हे पहा मी असं ॲनालिसिस केलं असं कोणाला सांगण्यासाठी बनवायचं नाही आहे. हे तुम्हाला वेळोवेळी पुस्तक वाचताना सोबत पाहिजे. ज्या ज्या विषयाचं बनवलेलं आहे हे त्या पुस्तकामध्ये असं असलंच पाहिजे. जेव्हा विज्ञान काढू आपण तेव्हा हे काढायचं. आणि मग आपण समजा आता इथे विद्युत टॉपिक वाचतोय किंवा आपला आरशाच्या प्रतिमेवरचा टॉपिक वाचतोय, तो प्रश्न कोणत्या इयरला आला हेही सोबत पाहिजे, हे नेहमीच सोबत पाहिजे आपल्याला, याच्याशिवाय आपल्याला कुणीच तारणार नाही. मग तो प्रश्न काढायचा, सोडवता येतोय का, पर्याय पाहायचे, जे कंटेंट मी वाचला त्याच्यानंतर सोडवणं होत नसेल तर गुगल करायचं, बस एवढी प्रोसेस तुम्हाला करावी लागेल. ओके, तुम्हाला माहिती आहे सायन्स हा असा सब्जेक्ट आहे की याच्यामध्ये आपल्याला मेन्स आणि प्री दोन्हीही एक्झाम पास करून देण्याची ताकद आहे. ओके, मग काय हे नाही केलं तर आपण नापास होऊ का? अजिबात नाही. मग तुम्हाला सायन्स जमत नाही ना, मग एक काम करा, सरळ सरळ एक पुस्तक या भस्केचं, याच्यातले हॉट टॉपिक काढा. जे हॉट टॉपिक हे तर करावंच लागेल, हे स्किप करून तुम्ही अभ्यास करत असाल तर राहू द्या, करूच नका MPSC, असं मी डायरेक्ट सांगेल. कारण ॲनालिसिस न केल्याने काय काय तोटे होतात हे मी तुम्हाला स्वअनुभवावरून सांगू शकते. त्यामुळे ॲनालिसिस करून मग काय काय फायदे होतील हे तुम्ही मला सांगाल नंतर. पहिल्यांदा हे ॲनालिसिस करा, ही फर्स्ट स्टेप आहे. जे विद्यार्थी समजा पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असतील त्यांच्यासाठी सांगते, कारण जे विद्यार्थी रेग्युलर मी छापलेले सगळे ॲनालिसिसचे व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी हे ॲनालिसिस केलेलं आहे स्वतःहून, हे मी गृहीत धरत आहे. ओके, तुम्हाला ते स्वतःच करावं लागेल, मी दिलेलं आयतं सुईतं चालणार नाही. ओके, मग आता ह्याच्यामधले तुम्हाला आता हे पॉईंट आहेत, समजा आरसा आहे, विद्युत आहे, परत परत दिसतोय आपल्याला. आपले हे जे काही ग्लँड्स आहेत वेगवेगळ्या, कुठल्या ग्लँडमधून कुठलं काय काय सिक्रेट होतं, त्यानंतर हे संसर्ग आहे, गुणसूत्र आहे, जंतुरोगाने नावं आहेत, जे जे रिपीट होत आहेत ते बरं. विद्युत, प्रकाश, ध्वनी, हे जे काही टॉपिक आहेत ना हे तुम्ही भस्केतून करा आणि असे करा ॲटलिस्ट पुस्तकाच्या कंटेंटवरती जर का प्रश्न आला तर तो मला सोडवता आला पाहिजे, तो माझा चुकू नये. आणि असं काही नाही विज्ञानामध्ये की सगळे प्रश्न असेच येतील जे फक्त आईन्स्टाईन सोडवू शकेल. ओके, त्याच्यामुळे असं काही गृहीत धरू नका. विज्ञानाची एक तर पहिल्यांदा भीती काढून टाका. तुम्ही जसं इंग्लिशला घाबरतात विद्यार्थी तसं आता विज्ञानाला घाबरायला लागलेत Combine मध्ये. अजिबात घाबरू नका. सरळ सरळ आपल्याला एक आपलं बेसबुक ठेवा, भस्के ठेवा.
भस्केच घ्या, दुसरं कुठलं घेऊ नका. त्याच्यानंतर भस्केच्या पुस्तकातले मी याच्यामध्ये असणारे सगळे हॉट टॉपिक करणार आहे आणि ते झालं की मग मी PYQ सोडवणार आहे. सोडवल्या जातील ते माझे, नाही सोडवल्या जातील ते टॉपरचे, असं समजून घ्या आणि कामाला लागा. डोक्याला टेन्शन घेऊन काहीही होणार नाही. हे विज्ञानाच्या बाबतीत मी बोलते. तुम्ही जर भूगोलचा अभ्यास करत असाल तर तिथेसुद्धा एक बेसबुक तुम्हाला ठरवावं लागेल, ते म्हणजे सौदी सरांचं. अगेन तेच हॉट टॉपिक, कंटेंट, परत PYQ सोडवला जातोय तर ठीक, नाही तर परत कंटेंट, परत इकडे PYQ. हेच प्रोसेस तुम्हाला व्हाईस वर्सा करायची आहे, त्याच्याशिवाय जमणार नाही. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना समजा आता पेपरची भीतीच वाटत आहे की इतके सगळे सब्जेक्ट आहेत आणि सगळेच सब्जेक्ट इकडे PYQ पाहायच्यात किती वेळ जाईल, वेळ गेला तरीही चालेल, मार्क याच्याशिवाय येत नाहीत. हे आज मी सांगते ते लिहून घ्या, काही करा, मार्क याच्याशिवाय येणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला PYQ परत परत बघावे लागतील. एक वेळ लग्न झाल्यावर बायकोचं तोंड नाही पाहायचं इतक्या वेळा, तितक्या वेळा PYQचं तोंड पहा, तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसेल. हे जोक होता, बट पानसटी असेल कदाचित, पण खूप महत्त्वाचे आहेत आपल्यासाठी PYQ. हेच मला सांगायचं आहे की यामध्ये तुम्हाला प्रीत काढून देण्याची ताकद आहेच, परंतु नेमका कशावर मी करायला पाहिजे हा तुम्हाला कॉन्फिडन्स स्वतःचा स्वतः येईल. हे मी तुम्हाला का सांगते, मी सगळे कंबाईनचे आता ॲनालिसिस केले, जवळपास या बुकमधले सगळे प्रश्न मी पाहिलेत, फक्त करंटचे सोडले तर. करंटचा आपण राज्यसेवेचं ॲनालिसिस केलं आहे, राज्यसेवेचे सुद्धा जे काही विषय राहिले त्याचं मी ॲनालिसिस घेऊन येणारच आहे. सो कंबाईनचं तुम्हाला पूर्णच्या पूर्ण ॲनालिसिस करणं अपेक्षित आहे आणि तुम्हाला त्याच्यासोबत content PYQ, content PYQ, content PYQ इकडे जाणं अपेक्षित आहे. मग याच्यावरून काय करायचं, एक असं पेज करायचं तयार ज्याच्यावरती मी सगळे महत्त्वाचे, आता हे मला सांगू नका की तुम्हीच लिहून द्या म्हणून, तुम्ही स्वतः लिहू शकता. पहा, दोन वेळा ध्वनी, इथं ध्वनी दिसतंय, ओके, इकडे दिसतंय का कुठं, येस दिसलं, झाला माझा ध्वनी हा टॉपिक मला करायचा आहे, दोन वेळा दिसला, झालं, तो आपला टॉपिक करण्याजोगता. ओके, मग अशा प्रकारे कमी टॉपिक आपल्या जवळ येतील, एका पेजवर भरतील एवढे, आणि तेवढेच टॉपिक आपल्याला 8वी ते 10वी, 11वी, 12वीमधून करायचे आहेत. आणि राज्यसेवा करत असू आपण किंवा कंबाईनसाठी खरं तर हे आवश्यक आहे 11वी 12वीचं बायोलॉजी, फक्त तरी बायोलॉजी तरी तुम्ही तिथे करायला पाहिजे. पण जर आपला आर्ट बॅकग्राऊंड आहे ना, आपल्याला हे काय समजत नाही काय म्हणून राहिले, तर त्याच्यामध्ये आपण ते काही करणार नाही. तर मग जे आपलं भस्के आहे ते चांगलं करा, इंग्लिशमधले सोबत शब्द त्याच्यासोबत घेत चला, जेणेकरून असं करा आयोगानं केलं तर आपला तिथे प्रॉब्लेम होणार नाही. आणि याच मार्गाने तुम्हाला प्रत्येक विषयाच्या बाबतीत जावं लागेल. बुक आता तुम्हाला मी सगळं दिलेलं आहे कंबाईनचं. पहा, पहिल्यांदा मी तुम्हाला दिली बुक लिस्ट, ओके, कोणते पुस्तकं वाचायचे सांगितले. त्यानंतर मी तुम्हाला स्टेट बोर्डाचे पुस्तकही सांगितले.
ओके, स्टेट बोर्डाचे बुकसुद्धा सांगितले. त्याच्यानंतर तुम्हाला PYQ analysis पण दिलं. त्याच्यानंतर आता आपला एक ग्रुप आहे, त्याच्यामार्फत डेली टार्गेटसुद्धा देणार आहे. याच्यात ज्याची इच्छा आहे त्यांनी या बरं. हे काय मला काही तुम्ही जॉईन झाले पाहिजे याच्यासाठी मी सांगत नाही आहे. हे जे आहेत जॉईन 17-18 विद्यार्थी त्यांच्यासाठी आहे. ओके, सो हे डेली टार्गेट हे स्किप करा. इतकं तुम्हाला मी सगळ्यांना फ्रीमध्ये दिले, बुक लिस्ट दिली आहे, बुक स्टेट बोर्डाचे पुस्तकं सांगितले, त्याच्या PDFसुद्धा आहेत. आपले जे काही PYQ आहेत त्याच्या PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेल्या आहेत. सो हे सगळं जे आहे हे खूप आहे. ओके, मग बुक लिस्ट तर तुम्हाला तुमचे पुस्तकं ठरवायचे आहेत, आणायचे आहेत त्याच्यामधून. त्याच्यानंतर स्टेट बोर्डाचे पुस्तकं जर विकत घेणं शक्य नसेल तर तुम्ही डाउनलोड करून ठेवायचे आहेत मोबाईलमध्ये. त्याच्यानंतर हे PYQची प्रिंट तुमच्याजवळ असली पाहिजे, ते तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचे आहे आणि हे ॲनालिसिस सोबत ठेवायचं आहे. आणि पुस्तक वाचताना या दोघांची तुम्हाला आता काय करायचं आहे, कशी सांगड घालायची आहे ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. म्हणजे what after PYQ, what after PYQ analysis असंही म्हणू शकतो आपण. मग PYQच्या नंतर काय करायचं आहे, मग content PYQ, content PYQ ही आपली असणार आहे सायकल. आणि मग तुम्ही समजा आता आपला 16 जूनला पेपर आहे, मग 16 जूनच्या आदल्या महिन्यात म्हणजे जूनच्या आधी जो महिना असेल आपला मे, या मेमध्ये तुम्ही टेस्ट सिरीज लावू शकता किंवा हेच पेपर याच्यावर खाडतोड करायच्या नाहीत. मी तुम्हाला नोट्स इथे लिहा सांगितलं असतं पण मी नाही सांगितलं, कारण आपल्याला पुन्हा हे पेपर आपल्या पेपरला जायच्या आधी सोडवायचे आहेत. ओके, सो एवढं सगळं चांगल्या प्रकारे करा, काहीही प्रॉब्लेम येणार नाही प्रिपरेशनमध्ये आणि तुम्ही प्री तर नक्की काढूच शकाल. आणि याच्यामध्ये कॉम्पिटिशन खूप आहे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी सोडा, स्वतःची स्वतःसोबत कॉम्पिटिशन ठेवा. आजपेक्षा मी उद्या बेटर अभ्यास करेल, उद्यापेक्षा परवा बेटर करेल असं ठेवा. डेलीचे जर तुम्हाला मी 8-8 10-10 तासाचा टाईम टेबलही दिला आहे मी आणखी याच्यामध्ये. ओके, सो ते डेली टार्गेट कसे ठेवायचे वगैरे प्लॅन पण दिलेला आहे कंबाईनचा. मग आता समजा आपला एखाद्या दिवशी 8 तास अभ्यास नाही झाला तर आपल्याला खूप वाईट वाटतं. दुसऱ्या दिवशी उठल्यावर आपण 2 घंटे याच्यात घालवतो की यार मी काल 8 घंटे वाया घालवले, 8 तास मी अभ्यासच नाही केला, 6 तास झाला किंवा 5 तास झाला किंवा 4 तास झाला किंवा काहीच नाही झाला. टेन्शन घेऊन काय होणार आहे का? दुसऱ्या दिवशी अगेन उठा आणि इथे 8 तासाचे 10 होत आहेत का बघा, नसतील होत, 8 होत असतील तरी सफिशियंट. आणि हो, एक सांगते मी, प्रत्येक विषयासाठी काहीतरी ठरवून घ्या वेळ. म्हणजे समजा तुम्ही सौदी ठरवलेलं आहे किंवा जिओग्राफी ठरवलेलं आहे की मला 10 दिवसात करायचं आहे, मग 10 दिवसात मी काढलेले हॉट टॉपिक माझे कंप्लीट होत नाही आहेत, तर मी समजा 10 टॉपिक काढले, 10पैकी माझे जर 7च टॉपिक झाले किंवा 6च टॉपिक झाले तर उरलेल्या 4 टॉपिकसाठी पुढचे 15 दिवस घालवू नका. म्हणजे 10 दिवस ठरवले ना, या 10 दिवसात जेवढं होईल तेवढं, नाही होत का लगेच पुढच्या विषयावरती जा, नाही होत का लगेच पुढच्या विषयावरती जा. जेव्हा जिओग्राफीची परत वेळ येईल तेव्हा ते राहिलेले टॉपिक आणि आधीचं रिव्हिजन करा. अशा प्रकारे तुम्हाला तिथे प्लॅन करावा लागेल. मी राज्यसेवेचं प्लॅनिंग दिलं आहे, कंबाईनचं नाही दिलं आहे, कंबाईनचं राहिलेलं आहे आपलं. ओके, सो काही कठीण नाही आहे. एक विषय एक महिना असं करून जरी केलं ना तरी Combineचं प्लॅनिंग होते. आणि करंट आणि गणित आपल्याला रोज करायचं आहे, गणिताशिवाय तर काही इकडे खेळ जमणारच नाही. आपल्याला रिझनिंग आणि मॅथ करणे अपेक्षितच आहे, कारण 20-20 मार्काला विचारते. 20 मार्काचा बॅकलॉग कुठं काढता? नाहीच काढू शकत आपण. त्यासाठी तुम्हाला हे सगळं करणं अपेक्षित आहे. प्लस डेली तुम्हाला करंट करायचं आहे, प्लस तुम्हाला डेली मॅथ प्रॅक्टिस करणं अपेक्षित आहे, मस्ट आहे, मस्ट. ओके, सो जेवण राहिलं तर चालेल, पण हे करायचं आणि हे एक तास तरी वाचायचंच आपल्याला. पेपर मेपर्यंतचं किंवा एप्रिलपर्यंत जरी करंट करणं अपेक्षित आहे. आता एप्रिलमध्येच काही जणांची परीक्षा आहे, त्यांनी मार्चपर्यंत करणं अपेक्षित आहे, जे राज्यसेवा टार्गेट करत असतील त्यांच्यासाठी. ओके, सो अशा प्रकारे मग तुम्ही पुढच्या आपल्या पायरीकडे जाऊ शकता. ही PYQ आणि आपलं पेपर म्हणजे हे ॲनालिसिस आणि आपलं एक बेसबुक हे सोबत ठेवा, अभ्यास करा. स्टेट बोर्डाच्या थ्रू जात असाल तर मग हा टॉपिक आठवीतला केला की नववीतला करायचा की दहावीतला करायचा, मग दुसरा टॉपिक परत आठवीतला करायचा, परत नववीतला करायचा, तर परत दहावीतला करायचा. सो अशी सायकल ठेवा, कारण मी तुम्हाला नेहमी सांगते की समकेंद्री मांडणी असते आणि नेहमी आपले स्टेट बोर्डाचे पुस्तकं त्या लेव्हलनुसार बनलेले असतात. मग आठवीतलं इझी असतं, मग आठवीत काय नाही आहे ते आपल्याला नववीतल्या पुस्तकात भेटतं आणि नववीत काय नाही आहे ते दहावीतल्या पुस्तकात भेटतं आणि अशा प्रकारे मग आपला तो टॉपिक कंप्लीट होतो. सो I hope तुम्हाला आता आयडिया आली असेल काय करायचं आहे तर. So thank you so much for listening me. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ आपला राज्यसेवा राहिलेल्या विषयांचा ॲनालिसिसचा असेल, तर उद्या तो व्हिडिओ येईल. सो आजच्या पुरतं थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर करून टाका सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओत.